आणि काय सांगायचे, काय बोलायचे, काय सांगायचे, काय बोलायचे, हा वयाचा निरुपाय जोशी बुवा. ती म्हणाली पुन्हा हाय जोशी बुवा.
तू धुक्यासारखी मी उन्हा सारखा. झोपड्यांची गुढी, झोपड्यांची गुढी उंच.
नमस्कार. आणि उर्दूमध्ये जसं म्हणतात, मुअज्जज मेहमान, खवातीन हजरात, अ, माझं नाव अमित वाईकर, पूर्ण नाव अमित विनय वाईकर. माझे वडील डॉक्टर विनय वाईकर, आपण सगळेच ओळखतात त्यांना, उर्दूचे अभ्यासक, आणि त्यांनी आईना-ए-गझल हे पुस्तक लिहिलं. बाबांना जाऊन तेरा वर्ष झालेत आणि मागच्या बारा वर्ष आम्ही हाच कार्यक्रम नागपुरात करत होतो. पण वैभव जोशी, सचिनजी पिळगावकर आणि असे बरेच मित्रांनी आम्हाला सांगितलं की या कार्यक्रमाचं स्वरूप आपल्याला आपण मोठं करू, अजून भव्य करू. भव्य याच्यासाठी नाही कारण की मला माझ्या बाबांसाठी तो भव्य करायचा आहे. मला असं वाटतंय की मला कुठेतरी आपली भाषा असू शकते. तर तुम्ही आता मला विचारलं की या, या कार्यक्रमाचं कारण काय आहे, तर कलेवर, पुस्तकांवर, कवितेवर, भाषेवर, या सगळ्यांवर कुठेतरी परत प्रेम करायचं, प्रेम करायला शिकवायचं, वेगळे विचार लोकांमध्ये आणायचे. आज बघा जो प्रतिसाद आपल्याला मिळाला आहे, पाच कार्यक्रम आपण केले आहेत आणि प्रत्येक कार्यक्रमाला हाऊसफुल तर आहेच, पण लोक मला जे येऊन सांगतायत की अमितजी, तुमचे हे जे स्वप्न आहे की तुम्हाला जश्ने रेख्तासारखा एक, एक मोठा कार्यक्रम, जागतिक दर्जाचा कार्यक्रम पुण्यामध्ये आणायचा आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. मी शेवटी एवढंच सांगेन की बाबांना एक शेर खूप आवडायचा आणि तो शेर अस-, असा आहे की मैं तो अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर लोग साथ आते गए और कारवां बनता गया.
हा कारवा इथून आता पुढे जाईल आणि पुणेकरांना मी हात जोडून विनंती करतो, नम्र निवेदन करतो, आमचा आईना-ए-गजल फेसबुक इंस्टाग्राम पेज आहे, त्या, त्याच्या, त्याच्याशी तुम्ही कनेक्ट व्हा. तुमचे काय काय सल्ले असतील आणि ज्या ज्या लोकांना आमच्यासोबत या मोहिमेत पुढे यायचंय, मी सगळ्यांना आमंत्रित करतो. रविवार अठ्ठावीस डिसेंबर आपला पहिला कार्यक्रम जो झाला तो होता मराठी शायरांचा मुशायरा. उर्दू, मराठी, गुजराती, बंगाली आता कितीतरी भाषांमध्ये आता गझल पोहोचली आहे आणि कुठल्याच भाषामध्ये आपण असं म्हणता येणार नाही की गझल उर्दूमध्ये श्रेष्ठ आहे आणि मराठी श्रेष्ठ नाही आहे. आज आपले जे चार कवी होते त्या सगळ्यांनी दाखवून दिलं की मराठी गझलमध्ये किती ताकद आहे, लोकांचा प्रतिसाद आणि वेगळे वेगळे विषय. जेव्हा गझल ही आली होती, पर्शियामधनं ती भारतात आली, त्यावेळेस फक्त प्रेम, जुदाई, र-, मैखाना हेच विषय होते. आज आपल्या चार कवींनी आपल्याला दाखवून दिलं की अगदी आईपासून तर घरच्या काम करणाऱ्या बाईपर्यंत सगळे विषय आज आपली मराठी गझल अगदी ताकदीने हँडल करते आहे. दुसरा कार्यक्रम होता, एक आपला सोलो परफॉर्मन्स दिला. राजेश रेड्डी साहेबांना ऐकणं हेच एक खूप मोठं मला वाटतं वरदान आहे. तिसरा कार्यक्रम होता प्राजक्ता शिंदे सावरकर यांनी इतक्या अप्रतिम उत्कृष्ट गझला गायल्या. त्यांना उच्चार किंवा जे उर्दूमध्ये तलफ्फुज म्हणतात ते अगदी त्यांचं उपयुक्त आहे, बरोबर आहे. चौथा कार्यक्रम आपल्या सगळ्यांचे लाडके सचिन पिळगावकर साहेबांना, साहेब इथे आले होते आणि मी पुणेकरांना मला खूप आनंद आहे की त्यांना शफक जे ते ज्या ज्या नावानी ते शायरी करतात त्या नावाचा, त्यांच्या शेरोशायरीचा लुत्फ सगळे पुणेकर इथे घेऊ शकले. आणि आपण जसं म्हणतो इंग्लिशमध्ये we save the best for last. शेवटचा कार्यक्रम आता सोबतीचा करार इमर्ज झाले, डुबून गेले आहेत. आता सगळ्यांना असंच वाटतंय की ही ये शाम ये महफिल ऐसी ही चलती रहे. माझी अशीच इच्छा आहे की दरवर्षी आपण या मैफिलीला अजून मोठं मोठं करावं. तर पुढच्या डिसेंबरला म्हणजे डिसेंबर दोन हजार सव्वीस ची मलाही वाट आहे, मला वाटतं तुम्हालाही वाट असेल त्याची, आपण मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला पुढे नेऊ. धन्यवाद. शब्बा खैर.
विनय वाईकर यांच्या स्मृतीत आईना-ए-गजल हा कार्यक्रम पुण्यात होतोय. मला असं वाटतं हा कुठल्या शहराचा कार्यक्रम नाही आहे, हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि भारतासाठी जे गझल या क्षेत्रात आहेत त्यांच्यासाठी एक अद्भुत घटना आहे. अत्यंत भारावून गेलोय दिवसभर कार्यक्रमात आहे मी या, आणि अमित वाईकर आणि त्यांच्या परिवाराने, वैभव जोशी विशेषतः आमच्या मित्राने हे जे काही घडवून आणलंय याला तोड नाही. मला असं वाटतंय ही फक्त सुरुवात आहे. पुढच्या चार पाच वर्षात जश्न रेख्ता जसं दिल्लीमध्ये उर्दू आणि सगळ्या शेर शायरी आणि कलांबद्दल कार्यक्रम होतो, त्या ताकदीचा कार्यक्रम महाराष्ट्रात उभा राहील आणि संपूर्ण भारत इथे येईल अशी एक सुरुवात आहे असं मला मनापासून वाटतं. आणि या सगळ्या कार्यक्रमाला आणि सगळ्या कार्यकर्त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी प्राजक्ता सावरकर शिंदे. आज अ, माझाही या ठिकाणी गायनाचा कार्यक्रम झाला. मी गझल पेश केल्या आणि अशा प्रकारचा कार्यक्रम दिवसभराचा मी याआधी कधीच पाहिला नाही आहे इथे. आणि खूप सुंदर अनुभव होता, खूप व्यवस्थित ऑर्गनाईज केलेला सगळा कार्यक्रम होता. तर खूप मजा आली आणि अजून अजून असे कार्यक्रम व्हावेत अशी मी आशा करते. धन्यवाद.
एक रसिकाचा काय अनुभव या कार्यक्रमात?
रसिक म्हणजे तर अगदी एका इतके सुंदर कार्यक्रम होते, सकाळपासून रात्रीपर्यंत सगळे रसिक श्रोता इथे आहेत आणि आनंद घेत आहेत. आणि अजून काय म्हणू मी, हॉल ॲक्च्युली छोटा पडतोय, अजून जागा हवी होती, अजून लोकांना यायचं होतं, इतकंच म्हणेन मी.
आज सकाळपासून आम्ही या ठिकाणी आहोत एस एम जोशी हॉलला आईना गझल या कार्यक्रमांतर्गत. मुळात पूर्ण दिवसभर गझलेशी संबंधित किंवा समर्पित असे प्रोग्राम इथे चालू आहेत. सगळ्यात आधी सकाळी मुशायरा झाला सुरेश भट गझल मंचचा, ज्यात मी स्वतः सहभागी होते आणि खूप सुंदर कार्यक्रम झाला. सुरुवातच खूप छान झाली. त्यानंतर राजेश शेट्टी सर येऊन गेले, प्राजक्ताचा गाण्याचा कार्यक्रम झाला, सचिन सर येऊन गेले, सचिन पिळगावकर सर, आणि आता सोबतीचा करार सुरू आहे. करारवर माझं विशेष प्रेम आहे. म्हणजे वैभवदा किंवा ती संपूर्ण टीम, मी कितीही वेळा करार बघू शकते, न थकता, न दमता आणि न कंटाळता. फार मोठी फॅन आहे. अगदी त्याच्या सुरुवातीपासून मी हे बघते आहे हा कार्यक्रम. करारविषयी बोलायचं म्हटलं तर भरतीचा माज नाही, ओहोटीचा लाज नाही आपण ऐकत असतो, पण त्याच वेळेला आयुष्याला घाबरण्याचा स्वभाव नाही आई, तुझ्या विना पण जगावयाचा सराव नाही आई. खरं डोळ्यात पाणी आलं, आई आठवली आणि असं वाटतं हे सगळं आपल्यासाठी आहे. तुला पाहून झुलणारी ती तुळस वाळून गेली, हे सगळं माझ्या घरात घडले. माझी आई गेली तेव्हा माझ्या घरात ती तुळस वाळून गेली होती. त्यामुळे शब्दोन शब्द, ओळून ओळ असं वाटतं ही रिलेट होती आपल्याला. आणि निचरा होतो भावनांचा, निचरा होतो आपली जी मनाची असते एक अस्वस्थ तगमग चालू असते तिचा निचरा होतो. आणि माझं प्रचंड प्रेम आहे या सगळ्यांवर. सो हे सगळे कार्यक्रम होत राहावे. आज पहिल्यांदा मी अमित सरांना भेटले, अमित वाईकर सरांना, आणि त्यांच्या वडिलांविषयी तर मी काय बोलणार, पण ते स्वतः सुद्धा त्यांनी इतकं वाहून घेतलंय गझल किंवा ह्या काव्य प्रकारासाठी. आणि त्यांचे आता येणारे उपक्रम खूप सुंदर असणार आहेत आणि मी त्याचा भाग आहे असं मला खूप छान फिलिंग आहे हे. आणि सगळ्यांना त्यांना मी ऑलरेडी शुभेच्छा देऊन झाल्या, तुमच्या थ्रू परत एकदा माझ्या शुभेच्छा त्यांना कळवा. Thank you so much.
पुणेकर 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 ऑलरेडी समृद्ध आहेतच. म्हणजे आता गेली चाळीस वर्ष मी पुण्यात आहे, त्यामुळे मीही पुणेकरच आहे. पण त्या समृद्धीमध्ये अशी भर पडत जाते आणि अधिकाधिक आपण समृद्ध होत जातो. असे कार्यक्रम कुणी चुकवू नयेत. आणि जर कधी मोठा कार्यक्रम यांचा होणार असेल, त्यांनी आता एक मनो मनोदय त्यांचा बोलून दाखवला की हाच कार्यक्रम आपल्याला मोठ्या प्रमाणात करावा, तर मला वाटतं की सगळ्या पुणेकरांनी त्यामध्ये सामील व्हावं आणि सहभागी व्हावं. धन्यवाद.